नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या संपन्न होणारे भव्य दिव्य असे श्रीनाथ केसरीचे मैदान आणि या फॉर्च्युनर मैदानातील सुरुवातीला आदतचे गट काढत होते तेव्हा मित्रांनो लाईव्ह अडकले होतं, परंतु तेव्हा दोन गट काढून झाले होते आणि या दोन गटांमध्ये चार टॉप नंदीच्या चिठ्ठ्या निघाल्या होत्या. आदत गटामध्ये गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वरती पैलवान अभिजित भैया पवार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसू शकतो. पब्लिकनं मित्रांनो चिठ्ठी निघाली. त्याच्यानंतर गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 8 वरती घाणणकरांचा बब्याच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला बब्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या नावाने सुद्धा त्याच गटामध्ये गट क्रमांक 2 तास क्रमांक 11 वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे आणि त्याच गटामध्ये संतोष शेठ तोडकर साई यांच्या साईच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी होती. गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 9 वरती या गटात आपल्याला त्यांचा साई पळताना दिसेल. तर कशी वाटली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओवरती.